नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे. ईशू आणि अंजली या दोघींना आता ठरलेलं असतं आणि मंजूताईसुद्धा त्यांच्यासोबत असते. तेव्हा आता त्यांना प्रत्येकीला म्हणजे श्री गणुरायाचे खूप अशी म्हणजे वेड असतं. गणुरायाबद्दल त्यांना अगदी आदर आणि मनामध्ये भावना असते. म्हणून ईशू तर अगदी खास मनापासून गणूबाप्पाची सेवा करत असते. आणि आता माघी गणेश चतुर्थी आलेली आहे म्हणून ईश्वरीला खूप छान असा आनंद होतो. आणि आता अंजलीने तिला सांगितलेच असतं की अगं, जेव्हा या ऑफिसची स्थापना झाली तेव्हा मात्र आता तेथेच त्या मंदिराची अगदी त्याच दिवशी अशी प्राणप्रतिष्ठापना झाली होती. तेव्हा ते ते ऐकून लगेच आता म्हणजे ईशू ठरवते की आपण ह्या म्हणजे कंपनीतसुद्धा म्हणजे ह्या ऑफिसमध्ये सुद्धा आता श्री गणेश माघी जयंती सुरू करणार आहोत आणि त्याचा उत्सव होणार म्हणजे होणारच. परंतु अर्नव मात त्यात आडवा आलेला असतो. अर्नव ह्या कोणत्याही आपल्या उत्सवाबद्दल मानायला तयार नसतो, कारण जे काही घडलेले आहे तो भूतकाळ त्याला कायम आठवत असतो. त्यानंतर मात्र आता अंजली घरी येते आणि अंजली आता घरी आल्यानंतर तिला ईशूचा कॉल येतो. ईशूचा कॉल आल्यानंतर ती सांगते की आम्ही म्हणजे सर्व तयारी केली होती, सर्व स्टाफ एकत्र आलेला होता आणि सर्वांनी मिळून मात्र आता ही जयंती अगदी उत्साहात साजरी करायची आम्ही ठरवलेलं होतं. परंतु अर्नव सर मात्र त्यात अगदी मध्ये आले आणि जे काही आम्ही डेकोरेशन केले होते ते सर्व डेकोरेशन ताई त्यांनी तोडून टाकले, सर्व काही अगदी उद्ध्वस्त केले. आणि त्यांनी मला एक चॅलेंज दिलेला आहे की ते चॅलेंज म्हणजे जर तुझा गणूबाप्पा इतकाच तुला त्याचा विश्वास असेल तर तो स्वतः जेव्हा येथे अवतरेल म्हणजे स्वतः तो या ऑफिसमध्ये विराजमान होईल तरच मात्र मी त्या दिवशी तुझ्याबरोबर अगदी जोडीने ही पूजा करेल. आणि तर लगेच आता ईशू अंजली हे ऐकून खूप खुश होते. अंजली म्हणते की हो, त्याला अजून देवाचा चमत्कार माहिती नाही आणि ईशू तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा, बघ होते ते काय, देवबाप्पाचा नक्की चमत्कारच होईल. कारण अर्नवला मात्र आता खाली बघावेच लागेल. त्यानंतर आता अंजली ही आजीच्या रूममध्ये येते आणि आजीला याबद्दल सर्व काही सांगते की अगं आजी, ती ईशू आहे ना, तर तिने आपल्या कंपनीमध्ये जे माघी गणेश जयंती उत्सव साजरा करण्याचे ठरवलेले आहे. म्हणजे आता आपल्या कंपनीच्या ऑफिसमध्ये तो गणपती बाप्पा बसवण्याचं तिने ठरवलेलं आहे आणि त्याची चांगली व्यवस्थित डेकोरेशनची तयारी आणि सर्व काही आता तिने करण्याचे ठरवलेले आहे. तेव्हा आता लगेच पण अर्नव त्यात आडवा आला आणि ती लावण्य आहे ना त्याचं ते आणखीन कान भरण्यासाठी. तर आता आजी म्हणते की बरं ठीक आहे, अर्नव ऐकायला तयार नाही तर मी अर्नवला सांगते काही झालं तरी आपल्या ऑफिसमध्ये मात्र असं व्हायला नको, कारण देवाचा याला इतका का राग असेल, अर्नव हा नक्की आता त्याच्या वडिलांप्रमाणे वागतो. म्हणून आता आजी रुसून बसते अर्नवला म्हणजे धडा शिकवण्यासाठी. अर्नव काही झालं तरी मात्र त्याला आता आपण असा धडा शिकवायचाच. आणि ही लावण्य का मध्ये मध्ये करत असते. तर आता आजी ईशूला फोन करते आणि ईशूला सर्व काही विचारते तर आता लगेच ईशू म्हणत असते की हे बघा, लावण्य मॅडम सारख्या अर्नव सरांशी अगदी कॉन्ट्रेडर असतात, म्हणजे प्रत्येक जे काही गोष्ट होते अर्नव सरांचे कान भरत असतात. मी त्या लावण्य मॅडमला चांगलीच ओळखून आहे, कारण त्या कशा आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे मला पूर्ण माहिती आहे आणि अगदी अर्नव सरांच्या जवळ जाण्याचा त्या प्रयत्न करतात, त्यांच्या मागे पुढेच करत असतात. तर आता मामीने हे सर्व ऐकलेले असते. मामी म्हणत असते की आता मात्र ह्या लावण्याला मी या घरची सून बनवून घेणार म्हणजे घेणारच, परंतु ह्या ईश्वरीला मात्र या घरची मी सून नाही बनू शकत, कारण आता आजी आणि अंजली या दोघींना येशू फार आवडत असते. आणि आता जेव्हा अर्नव घरी येतो तेव्हा आता अर्नव घरी आल्यानंतर मात्र अंजलीने आजीला सर्व काही सांगितलेले असते. तर आजी आता अर्नवला म्हणत असते की हे बघ अर्नव, तू अगदी तुझ्या वडिलांच्या पायावर पाय देऊन जाऊ नको, कारण त्यांच्यामुळे माझ्या मुलीची काय अवस्था झाली होती आणि आज काय अवस्था अशी तुमच्यावर आली होती. जर त्यावेळेस आम्ही कोणीही तुला आधार दिला नसता तर काय परिस्थिती झाली असती. त्यामुळे प्लीज, अरे जे काही तुझ्या वडिलांनी केलं तर ते माझ्या लेकीला पूर्णपणे भोगावं लागलं, तर ते आज मात्र तू करू नकोस. अरे देव काय हा देव असतो, तू देवाच्या मध्ये आडवा येऊ नकोस. तू देवाला सुद्धा कधीही हात जोडत नाही, जे काही करतो ते केवळ तूच करत नाही, अरे त्याच्या मागे देवाचा आशीर्वाद असतो. तर आता अर्णव म्हणत असतो की हे बघ आजी, मला काय करायचे आहे आणि काय करायचे नाही हे मी ठरवणारा आता मोठा झालो, माझे निर्णय मी घेऊ शकतो. आजी म्हणते की नाही, काही झालं तरी आपल्या कंपनीत तो उत्सव साजरा व्हायलाच हवा, माघी गणेश चतुर्थी ही साजरी व्हायलाच हवी. अर्णव म्हणत असतो की बरं, तर मला कोणताही येथे हक्क नाही, निर्णय घेण्याचा हक्क नाही, तर मी आता हे घर सोडून जातो. तर आता आजी म्हणते की हो का, कुठे जाणार तू? तर अर्णव म्हणतो की हो हो जाईन मी कुठे पण. आजी म्हणते की त्या लावण्याच्याकडे का? तर अर्णव म्हणतो की हो लावण्याकडे जाईल. तर आजी विचारते की काय रे, कोण लागते ती तुझी लावण्या आणि तू तिकडेच जाणार, राहा तिकडे, काय मला काही नाही फरक पडत. परंतु त्याच वेळेस आता म्हणजे अर्णवने बॅग भरून आणलेली असते आणि अंजली धावतच येते. अंजली खूपच रडत असते. अंजली म्हणत असते की हे बघ अरे चिंटू, जोपर्यंत तुझे जिजू येत नाही तोपर्यंत तू एक दिवस तरी थांब, तुझा हा निर्णय बदल. कारण आता अंजलीच्या डोळ्यामध्ये आलेले पाणी पाहून आता अर्णवला खूप असं वाईट वाटतं, कारण अर्णव सर्व काही सहन करत असतो, परंतु अंजलीच्या डोळ्यातील पाणी तो कधीही सहन करू शकत नाही असं त्याला म्हणजे वाटत असतं. त्यानंतर आता इकडे ईशूही राकेश आणि नमू या दोघांना सांगत असते की राकेशजी, तुम्हाला मला एक मदत करावी लागेल. तर आता राकेश म्हणतो की काय अशी मदत आहे? तर ईशू म्हणत असते की हे बघा, माझी एक मैत्रीण आहे आणि त्या मैत्रिणीला तिचा नवरा इतका छळतो आणि तो तिची सर्व काही अगदी तिला छळून त्रास देऊन तिची सर्व प्रॉपर्टी हडपून विकून तिला सोडून निघून गेला, म्हणजे त्या तिच्या नवऱ्याने तिला फसवले. तेव्हा आता लगेच राकेश इतका टेन्शनमध्ये येतो आणि तो ईशूला विचारतो की तुझ्या मैत्रिणीचे नाव काय आहे? तेव्हा आता ईशू सांगून जाते की शलाका. शलाका ऐकल्यानंतर मात्र आता राकेशच्या पायाखालची जमीन हादरते. तर राकेशला खूप असे टेन्शन येते की म्हणजे हिची आणि त्या शलाकाची मैत्रीसुद्धा झाली आणि या दोघी एका ऑफिसमध्ये काम करत आहे, तर त्या शलाकाला मीच काम आणि मीच राहण्याची जागा मिळून दिली असं मात्र आता इशू ही राकेशला सर्व सांगते. तर आता राकेशला आणखीन टेन्शन येते आणि त्याच वेळेस मात्र अंजलीचा कॉल राकेशला येतो आणि इशू आणि नमू तेथे आहे म्हणून राकेश लगेच आता कावराबावरा होतो आणि तो घाबरूनच लगेच बाजूला बोलायला जातो. तर इशू आणि नमूला थोडंसं असं संशय आल्यासारखा होतो, कारण त्यात राणी सरकार असं आता अंजलीचं नाव फिट असतं. तेव्हा आता लगेच म्हणजे राकेश बाजूला जातो आणि बोल ना अंजली असं विचारतो. तेव्हा आता अंजली म्हणत असते की हे बघा, तुम्ही लवकरात लवकर घरी या, कारण आता मग आपल्या तेथे कंपनीत म्हणजे जे मंदिर आहे शेजारीच, तर तेथे आता पूजासुद्धा होणार आहे आणि त्या पूजेमध्ये जोड्या बसणार आहे आणि त्या जोड्यामध्ये आपल्यालासुद्धा बसायचं आहे, कारण मी आता ती श्री माघी गणेश जयंती धरते, कारण आता संकट चतुर्थी जशी असते तशी ती चतुर्थीसुद्धा मी धरते, त्यामुळे ती व्रत पूर्ण करण्यासाठी मला तुमची जोडीने तेथे अगदी मदत हवी आहे, तुम्हाला जोडीने यावेच लागेल, तोपर्यंत मी काही अन्न पाणी वगैरे खाणार नाही. तेव्हा आता राकेश म्हणतो की बरं अंजली ठीक आहे, मी येईलच. त्यानंतर मात्र आता अर्नव काही ऐकायला तयार नसतो. अर्नव तर खूप असा तापलेला असतो, परंतु आता अंजलीच्या डोळ्यातील पाणी पाहून तो लगेच थांबण्यासाठी तयार होतो. ठीक आहे दीदी, मी तुझं ऐकतो आणि आता काही तू टेन्शन घेऊ नको ताई, जे काही म्हणजे त्या मुलीला मी ते काही ते म्हणजे गणपती बाप्पांचं ते स्थापना करून देणार नाही, जे झाले ते झाले, कारण मी ती कधीही बदलू शकत नाही आणि जर ती मुलगी माझं चॅलेंज जिंकली तर मात्र मी तिच्याबरोबर जोडीने पूजा करेल. तेव्हा आता लगेच अंजलीला हसू येतं. अंजली म्हणते की नक्की काहीतरी देवा असा चमत्कार होऊन दे आणि ईश्वरीला चॅलेंज जिंकून दे. आणि आता तेच असा चमत्कार होणार असतो, कारण अर्णवला त्याचं नाक घासून आता ईश्वरीसोबत पूजा करावी लागणार असते. त्यानंतर मात्र आता सर्वजण अगदी तयार होतात, पूजेचा दिवस असतो आणि आता ती माघी जयंती आलेली असते आणि सर्वजण इतके छान तयार होतात, अंजलीसुद्धा छान तयार होते, परंतु आजी मात्र आता पूर्णपणे अगदी रुसून बसलेली असते, कारण अर्णवला तिला तयार करायचं असतं. आणि आता त्याच वेळेस मात्र अंजलीचा पाय घसरतो आणि अंजली किचनमध्ये पडलेली असते. एकतर तिच्या पायाला आणि अगोदरच लागलेलं असतं आणि आता मात्र अंजली म्हणत असते की हे बघ अर्णव दादा, काही झालं तरी मात्र तुला ह्या पूजेसाठी तयार म्हणजे संमती द्यावीच लागेल आणि ईश्वरीला ती जे काही आता ती पूजा करते, ते उत्सव साजरा करते, ते प्लीज तिला करून दे, तू त्यात आडवा येऊ नको. तर आता अंजली ही आता अर्णवकडून ही वचन घेते, काही झालं तरी मात्र मला ते मागी गणेश जयंती साजरी करायची म्हणजे करायचीच आणि आता मी जोडीने सुद्धा आता त्या पूजेसाठी बसणार आहे, तुझे जिजूसुद्धा येतात. त्यानंतर मात्र आता अर्णव तयार होतो, कारण अर्णवला तसा साक्षात्कार घडलेला असतो आणि आता मात्र सर्वजण छान तयार होतात, मामा मामी आणि सर्वजण पूजेला जायला निघतात. आणि आता ईशू आणि नमूसुद्धा त्याच मंदिरामध्ये पूजेला म्हणजे आलेले असतात, कारण आता नमूसुद्धा खूप छान तयार होते आणि ईशूसोबत तीसुद्धा त्याच मंदिरामध्ये अगदी आलेली असते. तेव्हा मात्र आता अर्णवसुद्धा हा आपल्या अंजली आणि आपल्या मामीसोबत आणि अविनाश मामा, आकाश हे सर्वजण त्याच मंदिरामध्ये येतात, कारण आता ते ऑफिसच्या जवळ मंदिर असतं. परंतु आता त्या दिवशी मात्र आता अर्णवचं हे चॅलेंज आहे, तर ते चॅलेंज ईश्वरीला पूर्ण करायचे असते, म्हणून आता ती पूजेचे सर्व काही साहित्य घेते आणि आता अर्णवसुद्धा त्याच दुकानामध्ये पूजेचं साहित्य घेण्यासाठी येतो. परंतु ईशूला माहिती नसतं की अर्णव राजशिर्के येथे आलेले सुद्धा आहेत. त्यानंतर मात्र आता अंजलीच्या ऐकल्यानंतर अर्णव शेवटी यायला तयार होतो. परंतु आता मात्र एक खूप मोठा असा चमत्कार होणार असतो, कारण ऑफिसमध्ये सुद्धा एक घडणार चमत्कार आहे की गणपती बाप्पा स्वतः मात्र आता त्या ऑफिसमध्ये स्वतःची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी अर्णवला कसं तयार करतात आणि आता हे चॅलेंज पूर्ण होऊन मात्र अर्णव जोडीने ईश्वरीची पूजा कसा करतो हे पाहणे आता खूपच असं रंजक ठरणार आहे. कारण आता अंजली आणि ज्या काही 6 जोड्या त्या पूजेला बसायच्या असतात, तर त्या 6 जोड्यांसाठी अंजलीने अगोदर राकेशला फोन केलेला असतो. तेव्हा राकेशने प्रॉमिस केलेलं असतं की अंजली तू काही काळजी करू नको, दरवर्षीप्रमाणे मी पूजेच्या ऐनवेळेस तेथे येईल आणि तुला नक्की मी ती जोडीने पूजा आपण तेथे बसूयात. तर आता अंजली म्हणते की बघा बरं का राजेशजी, कारण आता मामी आणि मामासुद्धा पूजेला बसणार आहेत. परंतु आता मात्र अंजली सारखा फोन करत असते, परंतु राकेश मात्र इकडे मामीजवळ असतो आणि आता त्याच मंदिरामध्ये आता ईशू आणि नमू हे दोघेही गेलेले असतात, म्हणून राकेशला आता खूप टेन्शन येते, कारण आता आपण तेथे कसं जायचं, ते तर नमूसुद्धा आहे, ती शलाका आणि ह्या ईश्वरीजी सुद्धा आहेत, मग आपण जर तेथे गेलो आणि त्यांनी जर आपल्याला तेथे पाहिले तर मात्र अवघड होईल. म्हणून राकेश आता ईशू आणि नमू या दोघींना घरी येण्यासाठी एक प्लॅन करतो. परंतु तरीसुद्धा आता ईशू आणि नमू तेथेच असतात आणि सर्व काही व्यवस्थित पूजा सुरू असते, परंतु अर्णव मात्र आता त्याच दुकानामध्ये आलेला असतो आणि ईशूच्या हातामध्ये जे काही पूजेचे ताट असते तर त्या पूजेच्या ताटाला धक्का लागून अर्णवच्या हाताने मात्र धक्का लागलेला असतो आणि जे काही कुंकू आहे तर ते सर्व आता ईशूच्या भांगामध्ये पडलेलं असतं. तर ईशू आणि अर्णव एकमेकांकडे पाहतच असतात. तर आता ईशू आपल्या कपाळाला जेव्हा पाहते की कुंकू लागलेला आहे तर ईशूला धक्काच बसतो. ईशू म्हणत असते की आता काही झालं तरी मात्र ह्या अर्णव सरांना त्यांचा जो काही चॅलेंज आहे तर ते मला पूर्ण करायचे आहे. ईशू फक्त अर्णवकडे पाहत असते आणि अर्णव हा ईशूकडे बघत असतो. तेव्हा आता राकेशला तर इकडे खूप टेन्शन आलेले असते की आता तेथे पोहोचायचे कसे, कारण आता ही आपली अंजली आहे तर ती वाट पाहून पाहून अगदी थकून गेलेली असते. तिला सारखे वेध आपले राकेश केव्हा येतोय, ही पूजा जोडीने संपन्न केव्हा पूर्ण होते, म्हणून ती सारखी आता अंजली राकेशची वाट पाहत असते. परंतु आता आत्याने मात्र आता ह्या जो काही राकेश असतो तर त्याला सारखे कॉल येतात म्हणून त्याचा मोबाईल कपाटात ठेवून दिलेला असतो. परंतु आता राकेश मात्र ओढणीसुद्धा ती पूजेसाठी घेतो आणि घाईने ती लपून ठेवून कपाटातून कॉल घेतो आणि अंजलीला कॉल करतो की लवकरात लवकर मी तेथे वेळेवर पोहोचतो. परंतु आता तेथून नमो आणि ईशू या दोघींना घरी कसं आणायचं असा राकेशला मोठा प्रश्न पडलेला असतो. म्हणून तो ईश्वरीला कॉल करतो की ईश्वरी, आत्तेची तब्येत बरोबर नाही, तुम्ही लगेच घरी निघून या. तर ईशू म्हणते की बरं ठीक आहे. परंतु आता मात्र त्याच वेळेस आत्याचा कॉल ईश्वरीला येतो आणि ईश्वरी आत्या म्हणत असते की काय झालं अगं, तुम्ही व्यवस्थित पूजा वगैरे केली की नाही? तर आता लगेच ईशू विचारते की आत्या अगं तुझी तब्येत बरोबर नाही ना? तर आत्या म्हणते की नाही, मला काही झालेले नाही, तुम्ही सगळं काही पूजा व्यवस्थित पार करून या, मग बघूयात. आणि आता राकेशलाही माहिती नसतं की नमो आणि ईश्वरी तेथेच आहेत आणि आता सर्वांसमोर राकेशचे सत्य येणार आहे का हे पाहणे आता खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा आता मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी यांची प्रेम कहाणी कशी सुरू होते आणि ती प्रेम कहाणी पाहणं खूप असं रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आता ह्या तू ही रे माझे मितवा या मालिकेचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.